शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सांगली जिल्हाप्रमुखपदी पैलवान विशालसिंग राजपूत यांची नियुक्ती. मातोश्रीवर घेतल्या शुभेच्छा, शिंदे गटाला खिंडार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सांगली जिल्हाप्रमुखपदी पैलवान विशालसिंग राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली असून निवडीच्या दिवशीच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांनी त्यांना मातोश्री निवासस्थानी बोलावून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. या भेटीत पक्षप्रमुखांनी राजपूत यांचं अभिनंदन करत त्यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास दर्शवला. तसेच जिल्ह्यातील शिवसेना संघटनेला अधिक बळकट करण्याचा सल्ला दिला. विशेष म्हणजे राजपूत यांच्या नियुक्तीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात खळबळ निर्माण झाली असून पक्षातील काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा विश्वास ठेवलाय. पुढील काळात येऊ घातलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये शिवसेनेनं ताकदीनं उतरण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलाय. उद्धव ठाकरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना संघटनेला मजबूत करण्याचे निर्देश दिले. याप्रसंगी शिवसेनेचे विश्वास कांबळे, सुनील ढोले, कुबेरसिंग राजपूत, ओंकार निर्मले आदी पदाधिकारी उपस्थित होते.